भोकर. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भोकर तालुका, युवक, शहर तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा ओबीसी, युवक व शहर यांच्या संयुक्त विद्यमाने मागील 22 तारखेपासून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून ज्यामध्ये 22 तारखेला भव्य रक्तदान शिबिर हे प्रचंड प्रतिसादात पार पडले, तर 23 तारखेला भोकर शहरातील प्रमुख शासकीय कार्यालयामध्ये संविधान वाटप करण्यात आले असून आज 24 तारखेला शहराच्या शासकीय रुग्णालयामध्ये रुग्णांना फळ वाटप करण्याचा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे तालुक्यातील पत्रकार लतीफ शेख यांच्या हस्ते पार पडला. सदरील फळ वाटप कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष राजेश्वर देशमुख, जिल्हाध्यक्ष ओबीसी आनंद डांगे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा शहराध्यक्ष मोहम्मद मजरुद्दीन, जिल्हा उपाध्यक्ष ओबीसी निलेश भाऊ खांडरे, जिल्हाध्यक्ष असंघटित कामगार ग्रामीण नामदेव वाघमारे, जिल्हाध्यक्ष ज्येष्ठ नागरिक गणपतजी मुसळे, जिल्हा सरचिटणीस सतीश चाटलवार, जिल्हा सरचिटणीस रविभाऊ गेंटेवार, पत्रकार एजाज कुरेशी, तालुका सचिव महेंद्रकुमार कांबळे, तालुका उपाध्यक्ष गजू पाटील सोळंके, तालुका उपाध्यक्ष राजू पांचाळ, जिल्हा सरचिटणीस चेतन पाटील, शहर कार्याध्यक्ष अविनाश आलेवार, तालुका सरचिटणीस साहेबराव वाहुळकर, सामाजिक कार्यकर्ते संदीप नरवाडे, अमित देशमुख आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर माध्यमांशी बोलताना तालुकाध्यक्ष राजेश्वर देशमुख यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याची पुढील रूपरेषा सांगत उपस्थित सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार व्यक्त केले.
तालुक्यातील तालुका अध्यक्ष राजेश भाऊ देशमुख यांच्याकडून आज हॉस्पिटलमध्ये फळ वाटपचा कार्यक्रम होता. याविषयी आपण जाणून घेऊ. राजेश देशमुख.
आमचे देशाचे नेते, राष्ट्रीय अध्यक्ष मान्य अजितदादा पवारसाहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भोकर तालुका व ओबीसी नांदेड जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही एक सप्ताह अजित पवार साहेब यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा ठेवलेला आहे, ज्यामध्ये पहिल्या दिवशी आम्ही रक्तदान शिबिर घेतले आहे, ज्यामध्ये 78 दातांनी रक्तदान केले आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही संविधानाचे पूजन, संविधानाचे वाचन आणि वाटप, शहरातील प्रमुख शासकीय कार्यालयामध्ये संविधान वाटप केले आहे. आजचा अभिष्ट चिंतन दिवस तिसरा. आज आम्ही अजितदादाच्या वाढदिवसानिमित्त इथे शासकीय रुग्णालयामध्ये जे गोरगरीब तालुक्यातील जे जनता आली आहे त्यांना आम्ही छोटंसं नाही अल्प खाऊ वाटप आणि फळ वाटपचा आज कार्यक्रम ठेवला आहे. आज हा कार्यक्रम पूर्णरित्या संपन्न झाला आहे. इथे उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते व पत्रकार बंधू उपस्थित झाले, यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि येण्या पुढच्याही आमच्या अजून 4-3 दिवसांचा कार्यक्रम बाकी आहेत. सर्व कार्यकर्त्यांनी विनंती करतो, त्यांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं. धन्यवाद.